मोठी बातमी. माणिकराव कोकाटे यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. कोकाटे यांच्या विरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणी मार्च अठरा रोजी उच्च न्यायालयामध्ये पहिली सुनावणी होणार आहे. माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात सतीश वाणी या वकील तथा माजी न्यायाधीशांनी याचिका दाखल केली आहे. सतीश वाणी यांनी माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात याचिका दाखल केली. त्यांनी न्यायालयाने कोकाटेंच्या शिक्षेवर स्थगिती दिल्यावर आक्षेप घेत ही याचिका दाखल केली. त्यांनी सांगितले की वाईट लोकांची वाईट खेळी आहे. घाईघाईत कोकाटे यांचा निकाल दिला आहे. इतर लोकांना बाजू मांडू दिली नाही. सुनील केदार यांच्याबाबत फडके मॅडमने सांगितले होते, गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. एकीकडे खोटं सांगून सदनिका घेतात, दुसरीकडे तीस लाख वाटायला लागतात, त्यासाठी बंदूक लायसन्स मागितले. सतीश वाणी यांनी पुढे सांगितले की कोकाटे यांना शिक्षा दिली आहे तर त्याला स्थगिती कशी दिली, असा सवाल सतीश वाणी यांनी उपस्थित केला आहे. दंड तर भरलेला आहेच ना, कारवाई व्हायला पाहिजे होती. लिली थॉम्सन यांच्याप्रमाणे राज्यपाल कारवाई करणार की नाही? मी स्वतः राज्यपाल यांच्याकडे पत्रव्यवहार करणार आहे. कोकाटे यांचे गोव्याला हॉटेल आहेत. तीस लाख महिन्याला वाटतात.